त्याच्यामुळे लोकांनी असा फसू नये मंत्रीपद असताना काय होता का छातीवर गोळ्या घाल घालायला तयार आहे मात्र कर्ज माफ घेतल्याशिवाय हटणार नाही असं बच्चू कडून लय वल्गांना बघितलेली आहेत मी त्याच्यामुळे लोकांनी असा रसू नये मंत्रीपद असताना काय होता का थँक्यू चला शेतकऱ्यानं मध्ये तहसीलदाराची गाडी फोडली केली माझं म्हणणं असं आहे की सगळ्या शेतकऱ्यांना माझं असणार आव्हान आहे कलेक्टर असेल हा तुम्हाला मदत करू शकतो का तर माझं म्हणणं नाही त्याला आदेश झाल्याशिवाय पैसे रिलीज झाल्याशिवाय तो मदत करू शकत लोकांचं अनैसर्गिक जे जीवन आहे हे पहिल्यांदा त्यांनी सोडलं पाहिजे दुखणं कुठं आणि औषध तिसरीकडे ते दुखणं कसं बरं होईल की ते दुखणं आहे की ज्याला तुम्ही सत्तेवरती बसवलंय तुम्हाला मदत द्यायची की न द्यायची तो सत्तेवरती बसलेल्याने निर्णय घेतल्याशिवाय अधिकारी कुठून मदत करणार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आणि म्हणून या सगळ्या शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे गाड्या फोडायच्या आहेत ना सगळ्या आमदार खासदार भारतीय सत्य सत्ताधारी पक्ष कोण कोण आहे मग इथला शिवसेना एकनाथ शिंदेचा सत्ताधारी आहे अजित पवारांचा सत्ताधारी आहे बीजेपी इतला सारा सत्ताधारी आहे या पक्षाच्या नेत्यांच्या गाड्या ना तुम्हाला न्याय मिळेल भलती भलतीकडे तुम दुखणं दुसरीकडं औषध तिसरीकडं हा कुठला सोल्युशन काढलाय राज्यात आणि केंद्रामध्ये जर बघितलं भारतीय जनता पार्टी असेल राष्ट्रवादी आहे आणि शिवसेना एकत्रित आहेत मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांची जेव्हा निवडणूक समोर येते तर आपापसामध्ये आताच वाद करून घेतो तिथे बघून घेतील मला काय माहीत नाही का मी काही त्यांचे त्यांच्या आघाडीचा सदस्य नसल्यामुळे मला काही माहिती नाही थँक्यू सगळेजण थँक्यू